मित्रांनो, समजून चला की तुमच्या घरात तुम्ही आवरावर करायला लागलाय आणि अचानक तुमच्या हाताला एक अशी वस्तू लागते की जिच्याशी तुमच्या काही सुंदर आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. या वस्तूचा आणि आठवणींचा एक इमोशनल कनेक्ट असतो. एक दोन मिनिट आपण त्या वस्तूत हरवून जातो, मग ती वस्तू आपण परत व्यवस्थित ठिकाणी ठेवतो. का तर आपली अशी इच्छा असते की ती वस्तू परत ज्यावेळी आपल्या हाताला लागेल त्यावेळी त्या वस्तूशी जोडल्या गेलेल्या आठवणीत हरवून जावं. आता हे सांगायचं कारण म्हणजे ट्रॅव्हलिंग करत असताना पण एखाद्या ठिकाणाशी आपला असा काही इमोशनल कनेक्ट जुळतो की भविष्यात कधीतरी त्या ठिकाणाची आठवण झाली तर आपण त्या आठवणीत हरवून जातो. परत नव्याने त्या ठिकाणाकडे जावं अशी इच्छा आपल्या मनात होते. संगमेश्वरमधील अशाच एका ठिकाणाने माझ्या मनात घर केलं. आजच्या भागात संगमेश्वरमधील राजवाड्यातील गरम पाण्याचे कुंड बघितले. कुंडाच्या बाजूला असणाऱ्या सोमेश्वर मंदिरची नाजूक लाकडी कलाकुसर आणि शेणाने सारवलेल्या जमिनीची ऊब अनुभवली आणि बाजूलाच असणाऱ्या नदीच्या गरम गार पाण्याची मजा घेतली. तर या ठिकाणासोबतच्या माझ्या सुंदर आठवणी आजच्या व्हिडिओमधून तुमच्याशी वाटून घेणार आहे. संगमेश्वरहून rajwadi हे गाव सहा किलोमीटर अंतरावरती आहे. संगमेश्वरहून निघाल्यावर साधारण एक किलोमीटरवरती हा शास्त्री पूल लागतो. तो ओलांडून आम्ही mumbai गोवा हायवेवरून राजवाडीकडे चाललो होतो. सकाळचं प्रसन्न वातावरण आणि आम्हाला सोबत देत फॉलो करत होते नुकतेच उगवलेले सूर्योदय. साधारण साडेपाच किलोमीटर पुढे आल्यावरती हा एस टीचा rajwadi विनंती थांबा असलेला बोर्ड होता. त्या बोर्डपासून उजवीकडे हायवे क्रॉस करून आलो तर हा बोर्ड दिसला. इथून पाचशे मीटर अंतरावरती rajwadi होती. बोर्डपासूनच गेलेल्या या रस्त्याने पुढे आल्यावरती काही वेळातच या कमानीजवळ येऊन पोचलो.
तर आज आहे माझा संगमेश्वरमधला दुसरा दिवस. आज पण आपल्याला संगमेश्वरमधली काही ठिकाणं एक्सप्लोअर करायचे आहेत. तर मी आता आहे rajwadi या गावामध्ये आणि rajwadi या गावामध्ये गरम पाण्याचा कुंड आणि सोमेश्वराचं मंदिर आहे. माझ्या मागे ही जी कमान बघताय, ह्या कमानीतून काही पायऱ्या खाली गेलेल्या आहेत. हा पायरी मार्गच आपल्याला गरम पाण्याचा कुंड आणि सोमेश्वरच्या मंदिराकडे घेऊन जाणार आहे. आत्ता सकाळचे बरोबर सात वाजलेत आणि प्रसन्न आल्हाददायक अशी सकाळ आहे. पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकू येत असेल. कमालीची शांतता आहे वातावरणात. कुंडापर्यंत पोहोचण्यासाठी हा पाच ते सात मिनिटाचा वॉक आहे. सुरुवातीला हा पायरी मार्ग आहे, त्याच्या दोन्ही बाजूला उंच झाडे दिसतात. शांतता आहे ना एवढे
कसलं झाड आहेत बघा.
झाडांनी कॅनोपी केल्या कंप्लीट. काही अंतर चालल्यावरती हा पेवर्स टाकलेला टप्पा असलेला मार्ग दिसला. कुंडाजवळ पोहोचलो तर बघितलं की कुंडाच्या सभोवताली आंबा, नारळ अशा झाडांची गर्दी झालेली आहे. कुंडाच्या सभोवताली हे जांभ्या दगडात बांधकाम केलेलं आहे. मेंगलोरी कौलाचं छत वरती आहे. कुंडाच्या आकारा एवढा छताचा भाग मोकळा ठेवलेला दिसतो. Konkan विभागात हे गरम पाण्याचे प्रवाह बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. याचं कारण म्हणजे जमिनीखाली असणारे सल्फर म्हणजेच गंधकाचे साठे. जमिनीतून निघणारे प्रवाह गंधकाला स्पर्शून जातात तेव्हा हे गरम स्वरूपात जमिनीवरती येतात. या पाण्याची लेवल बारमाही अशीच असते असं इथली स्थानिक सांगतात.
प्रचंड गरम आहे पाणी, म्हणजे तुम्ही तीन ते चार सेकंदाच्या वरती याच्यात हात नाही ठेवू शकत. आणि पाण्यावरच्या वाफा यायला लागल्यात अशा अंगावरती, गरम लागायला पाणी खायला. जर तुम्हाला आंघोळ जर करायची असेल तर ह्या ठिकाणी अशी व्यवस्था केलेली आहे आंघोळीची. या ठिकाणी इथं पाण्याचा एक प प्रवाह बाहेर निघतोय, इथं बसून आपण आंघोळ करू शकतोय. कुंडाच्या समोरच एक चिऱ्यात बांधलेली कमान दिसली. आम्ही तिकडे चाललो. आत आल्यावरती हे सोमेश्वराचं मंदिर दिसतं. कोकणी बांधकाम शैलीनुसार दोन टप्प्यात असलेलं कौलारू छत आणि खाली दगडी बांधकाम आहे. मंदिराच्या चारही बाजूने कठडा असून कठडा आणि मंदिराच्या मध्ये मोकळी जागा दिसते. मंदिराच्या समोर अशी जांभ्या दगडातील एक दीपमाळ आणि अजून एक मोठी दीपमाळ दिसली. लाकडी बांधकाम आहे ना सगळं.
हम्म.
शेणानं सारवलेली जमीन पहिल्यांदाच बघायला लागली मी असं मंदिरात कुठल्या तरी.
कसलं छान हे वाटते ना, म्हणजे पॉझिटिव्हिटी किती वाटते.
हम्म. आत आल्यावरती हा सभामंडप आहे. हा सभामंडप खास आहे. एक क्षण मला गाभाऱ्यात दर्शन घ्यायला जायचं आहे ही गोष्टच मी या सभागृहात आल्यावरती विसरून गेलो. मला किंबहुना कोणालाही खिळवून ठेवतील अशा गोष्टी मला या सभामंडपात दिसल्या.
भारतामध्ये वेगवेगळ्या बांधकाम शैली आपल्याला आढळून येतात. द्रविड शैली, नागर शैली, हेमाडपंथी या सर्वांप्रमाणेच ही काष्टकामाचा वापर केलेली बांधकाम शैली या मंदिरात आपल्याला दिसते. मोठ्या लाकडी खांब आणि तुळ्यांवरती अत्यंत नाजूक आणि बारकाव्याने केलेले नक्षीकाम आणि कलाकुसर इथं केलेली आहे. कमानीवर आपल्याला एक ठिकाणी मारुती कोरलेला दिसतो. एका ठिकाणी हा असा घोडेस्वार आणि त्याच्या समोर उंटासोबत एक व्यक्ती दिसते. या ठिकाणी एका युद्धाचा प्रसंग दाखवला आहे. इथं तुम्ही बघाल तर एक भाला घेतलेला घोडेस्वार आणि त्याच्या समोर पण एक कट्यार घेऊन उभा असलेला व्यक्ती दिसतोय. हे सर्व एका शस्त्रसंपन्न आणि संरक्षणासाठी सदैव सज्ज असणाऱ्या एका समृद्ध राजवटीची चिन्ह आहेत. हे तुम्हाला मी अजून एक उत्कृष्ट अशा कोरीव कामातून समजावून देतो. आता हे बघा, एक पक्षी तुम्हाला दिसतोय, याला म्हणतात गंडभेरुंड पक्षी. याला दोन तोंडे आहेत आणि यांनी आपल्या दोन्ही चोचीत दोन हत्तींना उचललेले आहे. पायाखाली पण दोन हत्ती घेतलेले दिसतील. गंडभेरुंड हे एका काल्पनिक पक्षाचं चित्र आहे. पूर्वीच्या काळी कोणतीही राजवट इतर राजवटींना आम्ही तुमच्यापेक्षा संपन्न आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करत असत. आता हत्ती हे समृद्धीचं प्रतीक, त्यामुळे गंडभेरुंड या पक्षाच्या रूपाने आपली संपन्नता यातून दाखवली जायची. असंच एक शिल्प कर्नाटकातील बनवासी या ठिकाणी आहे. हे सर्व बघताना एक गोष्ट समजून येते की खिळ्यांचा वापर फारसा कुठे केलेला दिसत नाही. इंटरलॉकिंग पद्धतीचा वापर या ठिकाणी केला असावा. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला हे दगडांमध्ये सिंह कोरलेले दिसतात. गाभाऱ्यातल्या तुळ्यांवर सुद्धा अप्रतिम कोरीव काम बघायला मिळतं. नंदीच्या मागे दिसणारं हे शिल्प म्हणजे मंदिराचा जुना कळस आहे असं म्हणतात. या मंदिराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इतर कोठेही न दिसणारा हा दुमजली गाभारा. तळघरातील गाभाऱ्यात शिवलिंग आणि वरच्या गाभाऱ्यात गणपतीची मूर्ती आहे.
दर्शन घेऊन बाहेरच्या सभामंडपात आलो. सर्व मंदिर मनसोक्त बघून झालं होतं, पण का कुणास ठाऊक या सभामंडपातून पाय हलेना. माझ्या पायाखाली शेणानं सारवलेली जमीन होती. मला आमच्या जुन्या घराची आठवण झाली. पांढऱ्या मातीचं आणि साडेतीन फुटी भिंती असलेलं अशी शेणानं सारवलेली जमीन होती त्याची. आता ते नाही आहे. त्या ठिकाणी नवीन वास्तू उभी राहिली, पण त्या घराच्या भिंतींचा गारवा आणि त्या सारवलेल्या जमिनीची ऊब मला इथं परत जाणवत होती. घर ज्यावेळी पाडायचं ठरलं त्यावेळी त्याच्या भिंतींना आणि जमिनीला असाच मायेचा हात फिरवून मी बाहेर पडलो होतो. माझं मन त्या आठवणीनं जड झालं. तुमचं होतं का असं शेणानं सारवलेलं घर? असेल तर मला एपिसोड संपल्यावरती कमेंट नक्की करा. मला उत्सुकता असेल तुमच्या कमेंटची. बराच वेळ इथं बसून होतो. एक सकारात्मकता आहे इथल्या वातावरणात. मंदिराच्या बाजूला एक वैशिष्ट्यपूर्ण नदी आहे असं समजलं. आम्ही तिकडे चाललो. या मे महिन्यात सुद्धा बरंच पाणी नदीमध्ये दिसत होतं. या नदीचं पाणी गरम आणि गार आहे, कारण मी जिथं आता उभा आहे त्या भागात सल्फरचे साठे आहेत. या नदीत तीन ठिकाणी असे बघायला मिळते. तिथून बुडबुडे येताना दिसतात आणि त्याबरोबरच गरम पाणी बाहेर पडत असते. नाही, इथं गार आहे. गरम आहे.
हे बघा ना पाय घालून.
तर या नदीच्या पाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे निम्म्या भागातलं पाणी तुम्हाला गार लागेल आणि निम्म्या भागातलं पाणी तुम्हाला गरम लागेल, कारण की नदीच्या प्रवाहामध्येच इथं एक गरम पाण्याचा उमाळा आहे आणि त्या समोर एक गरम पाण्याचा उमाळा आहे. तर कसे वाटले तुम्हाला आजचे कव्हर केलेले तीन स्पॉट हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या एपिसोडची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.